नमस्कार, लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींना eKYC संदर्भात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे, मोठी अपडेट समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व महिलांनी, सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडक्या बहिणींना दिवाळी भाऊबीज निमित्त सरकार 3-3 हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहे. संपूर्ण जी माहिती आहे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत फक्त पूर्ण बघत चला. तर बघा ताईंनो, काय महत्त्वाची गुड न्यूज आहे, मोठी अपडेट आहे. तर आज रोजी तुम्हाला बघा, आज 15 ऑक्टोबर रोजी तुम्हाला जे आहेत ते 10 जिल्ह्यांमध्ये पैसे जे आहेत ते जमा झालेले आहेत. त्यामुळे संपूर्ण जी माहिती आहे तर लाडक्या बहिणींना तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर बघा, तुम्हाला जी eKYC आहे ती eKYC तुम्हाला करावी लागणार आहे. लाडक्या बहिणींना eKYC जी आहे ती प्रोसेस तुम्हाला करावी लागणार आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, ठीक आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय मोठी गुड न्यूज, मोठी लेटेस्ट अपडेट आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जे 1500 रुपये आहेत ते कशा प्रकारे जमा होणार आहेत त्या संदर्भात मोठी अपडेट आणि सर्वात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. बघा, तर तुम्हाला जे 1500 रुपये आहेत, 3000 रुपये आहेत ते तुम्हाला कसे जमा होणार आहेत लाडक्या बहिणींना. सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत, फायनली तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. तर बघा, सरकारने आज रोजी तुम्हाला 10 जिल्ह्यांमध्ये, तुम्हाला नाव पण सांगतो मी 10 जिल्ह्यांचे. तर बघा, यवतमाळ झालं, यवतमाळ जिल्ह्यामध्ये, दुसरं आहे नांदेड जिल्हा, तिसरं आहे संभाजीनगर. तर असे जे 10 जिल्हे आहेत त्या 10 जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होणार आहेत 3-3 हजार रुपये. तर आज रोजी तुम्हाला 9 ते 10 वाजता पैसे जमा होऊन जातील. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका कोणत्याही प्रकारे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच रोज नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी देत असतो. व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर बघा, तुम्हाला जी eKYC process आहे ती कशा पद्धतीने तुम्हाला कराय, जी साईट आहे eKYCची तुमची साईट आहे ती आता क्लिअर चालू आहे. पटापट eKYC करून घ्या. त्यांना eKYC केल्यामुळे तुमचे जे योजनेचे पैसे आहेत ते जलद गतीने लवकर येतात आणि तुम्हाला जी प्रोसेस आहे सरळ हाताने तुमच्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा होतात. म्हणजे कोणत्याही ठगीठुगीचं तिथं काम राहत नाही. जे ठग आहेत ते कोणत्याही ठगेचं काम इथं राहत नाही. त्यामुळे सरळ DBTद्वारे तुमच्या अकाउंटमध्ये ही रक्कम जमा केली जाते. आणि आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण मोठी आणि सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज रोज नवीन नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपली व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, ठीक आहे. तर ज्यांना ज्यांना काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. 3-3 हजार रुपये फायनली आता लाडक्या बहिणींना येणार आहेत. तर तुम्हाला ते 3-3 हजार रुपये कसे येणार आहेत बघा, सप्टेंबर प्लस ऑक्टोबर तुम्हाला 2 महिन्याचे आणि दिवाळी बोनससुद्धा त्यात ॲड करण्यात आलेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, 100% तुम्हाला जे पैसे आहेत ते आम्ही जमा करणार आहोत. आणि लाडक्या बहिणी आता सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या खात्यामध्ये जी रक्कम आहे ती लवकरात लवकर जमा होणार आहे. आणि ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत. फायनली त्यांना जी GR आहे तो नवीन GR आलेला आहे आणि सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ही रक्कम लवकरात लवकर जमा होणार आहे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज अशा नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपली व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्या अकाउंटमध्ये DBTद्वारे रक्कम जमा झालेली आहे. तर बघा, कोणाकोणाला लाडक्या बहिणींना पैसे आले तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून पाठवा की सर आम्हाला पैसे आलेले आहेत. आणि ज्या ज्या लाडक्या बहिणींना आलेले नाही तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नाही म्हणून पाठवा. आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून कमेंट करत आहात ते पण तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर अशा प्रकारे फायनली जो GR आहे तो फायनली सिलेक्ट झालेला आहे की लाडक्या बहिणींना 3-3 हजार रुपये येणार आहे. तर eKYC केल्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना आता बघा जवळपास 1 कोटी 60 लाख महिलांच्या आसपास जे आहे ते eKYCची प्रोसेस पूर्ण झालेली आहे. लवकरच 4 ते 5 लाख बहिणी जे आहेत रोज तुमच्या 4 ते 5 लाख बहिणींचे eKYC प्रक्रिया ही पूर्ण होत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो कोणत्याही प्रकारे कंटाळा करू नका किंवा कोणत्याही प्रकारे निष्काळजीपणा करू नका. eKYC तुम्ही पटापट करून घ्या. तर बघा, काही महिला असं विचारत आहे की सर आमचं तर दुसऱ्या बँकेचं खातं आहे, तर आम्ही eKYC केले तर आम्हाला चालेल का? तर तुम्हाला सर्व तुम्ही कोणत्याही बघा, तुमची जर कोणतीही बँक असेल, प्रायव्हेट बँक असेल, सरकारी बँक असेल, तर सर्वांना eKYC करणे अनिवार्य केलेलं आहे. बघा, सर्वांना बंधनकारक केलेले आहे eKYC करणं. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, चिंता करू नका. आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे लाडक्या बहिणींनो असेच नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज देत असतो. त्यामुळे आपली व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत आणि फायनली त्यांच्या अकाउंटमध्ये लवकरच 3-3 हजार रुपये दिवाळी बोनस जमा होणार आहे. तर ज्यांना ज्यांना व्हिडिओ आवडला असेल त्या लाडक्या बहिणीने व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला. सर्व लाडक्या बहिणी फायनली खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्या अकाउंटमध्ये DBTद्वारे जी रक्कम आहे ती जमा होत आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका बहिणींनो, टेन्शन घेण्याचं कोणतंही कारण नाही, कारण लाडक्या बहिणींना जी रक्कम आहे ती लवकरात लवकर जमा होत आहेत आणि फायनली सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. तर लाडक्या बहिणींनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.